बकरी चोरी करणारी टोळी जेलबंद. कोथळी गावात बकरी चोर पकडले, विविध कलमान्वये गुन्हा दाखल. मोताळा तालुक्यात मागील काही महिन्यांपासून बकऱ्या व पशुधन चोरीचे सत्र सुरू होते. त्यात कोथळी या गावात पूर्वी अनेक बकऱ्या चोरीला गेल्याच्या घटना घडल्या होत्या. त्यामुळे गावातील नागरिक सतर्क झाले होते. त्या दिनांक सोळा मे दोन हजार चोवीस रोजी अंदाजे एक वाजताच्या सुमारास गावातील शेख जावेद शेख रशीद यांच्या मालकीची पांढऱ्या कलरची बकरी त्यांनी चरण्यासाठी सोडली होती. अडीचच्या सुमारास माझे काका नियाज शेख जिलानी यांचा मला फोन आला व गावात असलेले चिंतामणी मंदिरजवळ बकरी चोर पकडले असून त्यांच्याजवळ तुझीच बकरी असून तू लवकर ये असे म्हटलं. म्हणून मी तिथे गेलो असता मला तीन बकरी चोर पकडलेले दिसले व त्यांच्याजवळ असलेले स्विफ्ट डिझायर कंपनीचे चारचाकी कार वाहन क्रमांक एम एच झिरो तीन बी सी बत्तीस सत्याऐंशी मध्ये एक पांढऱ्या रंगाची बकरी दोरीच्या साहाय्याने बांधलेली दिसली व सदर बकरी ही माझीच असल्याचे मला समजले. त्यावेळी गावातील अक्रम शाह, हुसेन शाह, शरीफ जमादार, गावातील बहुसंख्येने लोक हजर होते. काही वेळातच या ठिकाणी बोराखेडी पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदार यांनी माझ्या समक्ष तिन्ही बकरी चोर सूरज आनंदा हिवराळे वयवर्ष अंदाजे तेवीस, आशिष आनंदा हिवराळे वयवर्ष तेवीस, रविकांत जनार्दन हिवराळे वयवर्ष सत्तावीस, सर्व राहणार चितोडा, तालुका खामगाव असे आरोपींची नावे. अपराध नंबर दोनशे पन्नास ओब्लिक दोन हजार चोवीस, कलम तीनशे एकोणऐंशी, पाचशे अकरा, चौतीस भारतीय दंडविधान संहितानुसार गुन्हा दाखल केला असून पुढील तपास बोराखेडी पोलीस स्टेशन कोथळीचे बीट अंमलदार यशवंत तायडे करत आहेत.